नमस्कार बालमित्रांनो, चला आज आपण शिकूया रंगांची नावे. रंग पहिला व्हाईट, व्हाईट म्हणजे पांढरा. रंग दुसरा ब्लॅक, ब्लॅक म्हणजे काळा. रंग तिसरा येल्लो, येल्लो म्हणजे पिवळा. रंग चौथा ग्रीन, ग्रीन म्हणजे हिरवा. रंग पाचवा पिंक, पिंक म्हणजे गुलाबी. रंग सहावा ब्ल्यू, ब्ल्यू म्हणजे निळा. रंग सातवा पर्पल, पर्पल म्हणजे जांभळा. रंग आठवा रेड, रेड म्हणजे लाल. रंग नववा ऑरेंज, ऑरेंज म्हणजे नारंगी. रंग दहावा ग्रे, ग्रे म्हणजे करडा. Thank you.